काय
बर, कितला दिवशी दादा?
बोलशाल
नाही सांगा. बोल अण्णा बोल.
तुम्ही, जर नेमन सांगा तर सगळ्या गोष्टी व्हायचेच ना.
बर बोल संजय दादा.
तुम्ही सांगा हो नेमन काय शेट.
20,000.
अरे काय शेट, अरे फक्त आहे ना बरं का, या डेनं दावांमा बैल नाही त्यांबरोबर चाल, त्यामुळे त्यांना गाडाला धीर मारत नाही तो.
1000 होतं सेठ.
आणि आड्यानं लय झाला होता बच्चा बरं का, जरा जरा बच्चा लय झाला होता.
अरे बोल ना दादा, बोल ना.
बोलणार बरं
बोल. 5,000. असं 18,000 द्या.
नाही हो शेठ, दांड्या साप होते ना, कोण बी चुकून लई दी त्याला.
बर ठीक आहे.
मग
असं ठेपावर बोल, व्यवहार तोडा का आपण कधी?
तुम्ही ठेपावर बोला शेठ.
अरे व्यवहार थोडा तुम्ही
असं आहे का?
हो
टेपावर हा
एकच 17,000.
एकच.
हजार हजार रुपया उतरी राहणार.
बर बोल.
आता काय सांगेन,
त्यांचा बैल देऊन ते 5,000 म्हणता, मी 17,000 सांगितले. हा द्यायचा, तो निळा घ्यायचा. इकडे आण रे.
कोणतं द्यायचं आहे सेट?
हा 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 द्यायचा
जाऊ द्या.
कोणता मागताय ते?
5-20 कोटा आहे, द्या 8,000 रुपये. बैल चांगला चाला.
15,000.
अरे शाह शेठ असं नका करा नका. बैल हो बी बैल लायचा का तुम्ही पायाले?
ओ इकडे आण रे. 15,000 नाही, असं आहे का? बरं नावर येलेत, गोरा जबाबदार नावर येलेत त्या रे. हा गोरा मागून आले ते, हा गोरा मागून आले, त्यांचा गोरा देऊन 8,000 सांगितले.
आता ये
8.
आता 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 हो बदल्या तयार झाले.
बदलाय का?
बर
हा बदलाचा बदलाचा
बदल्याचा व्यवहार मित्रांनो, गोरा मागताय ते बदलीवर.
बरं मी काय म्हणालो, 14 नाही,
शेट 9,000 रुपये मारा.
नाही, 9 वर 9 वरच लाव.
9,000 रुपया, 9,000 रुपया.
बर 13.
वनवट वनवट.
बरं बाबा करा करा
अरे मी हजार वाढ आहेत बंद करतीन ना
हातावर हातावर हात द्या.
10,000 करा व्यवहार.
जाऊ दे, 51 वर करील नाही आपले. जाऊ दे, तोडा नाही फक्त.
10,000 बरं.
बस यावर करा नाही.
10,000 रुपये
हा, मारा दाब, मारा.
मारता मारुता
हा, मारा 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 दाब.
दिला. जाऊ द्या.
किती दिला सेट?
त्यांचा बैल घेतला आणि 10,000 रुपये घेतले.
हो.
करा पलटी द्या. चला,
चला चला
पलटी आहे.
नाव सांगा, नाव सांगा.
तर मित्रांनो बैल घेऊन
द्या.
इकडे नाव घ्या त्यांचा.
नाव सांगा,
हा चला.
नाव सांगा.
नाव सांगा, काय नाव आहे तुमचं?
तू बी उभा राह.
अण्णा
अण्णा येडू सोनवणे मेरगाव
सोनवणे मेरगाव.
हॅलो.
धुळ
मित्रांनो बैल देऊन हा घेतलाय मित्रांनो त्यांनी, हा बैल दिला त्यांनी.
10,000.
10,000 रुपये
10,000 वरून
बैल देऊन 10,000 रुपये दिले मित्रांनो,
हो, 10,000 दिलेले वरून त्यांचा बैल देऊन.
10,000 वरून.
10,000 रुपये दिले, 10,000.
10,000 रुपये.
हा शेठ इकडे आहो.
हा चला.
हो.